कल्याण लोकसभा नगरीत अजिंक्य तारा चमकणार अशा आशयाची बॅनरबाजी करून उबाठा गटाकडून आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा निवडणूक लढवणार अशा चर्चा सुरू होत्या. त्यानंतर नाव आलं उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंचं. कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीसाठी माझं नाव चर्चेत आहे. मला पक्षाने आदेश दिल्यास वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवण्यास मी तयार आहे. तुम्हाला का वाटतं श्रीकांत शिंदे म्हणजे खूपच मोठे डोंगर आहेत, पण मला त्यांचं काहीही आव्हान वाटत नाही. पक्षाने सांगितलं तर मी नक्कीच त्यांच्या विरोधात उभी राहील, असं वक्तव्य सुषमा अंधारेंनी एक महिन्यांपूर्वी केलं होतं. या दोघांनंतर आणखी एक नाव उबाठा गटाकडून चर्चेत आलं होतं. ते नाव आहे धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांचं. शिवसेनेतील फुटीनंतर ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक आमदार हे सर्वजण एकनाथ शिंदेंच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे ठाणे आणि कल्याणमधील पोकळी भरून काढण्यासाठी उबाठा गटाकडून केदार दिघेंचं नाव समोर आलं. बंडाआधी राजकीय विजनवासात असणारे केदार दिघे यांना उबाठा गटाकडून डायरेक्ट ठाणे जिल्ह्याचं जिल्हाप्रमुख करण्यात आलं. त्यामुळे ठाण्यातून राजन विचारे आणि कल्याणमधून केदार दिघे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू होती. पण ही चर्चाही चर्चाच राहिली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातून Vaishali Darekar यांना उबाठा गटाने उमेदवारी दिली. त्यामुळेच आधी चर्चेत असलेल्या उमेदवारांना कल्याणमधून का उतरवण्यात आलं नाही, एवढ्या दिग्गज मंडळींना डावलून Vaishali Darekar यांना उमेदवारी का देण्यात आली असे प्रश्न निर्माण झाले आहेत. याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. उबाठा गटातील आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे आणि केदार दिघे यांच्यापैकी कल्याण लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव होतं केदार दिघेंचं. कल्याण लोकसभा मतदारसंघातून आनंद दिघेंच्या पुतण्याला उमेदवारी देऊन आनंद दिघेंना मानणाऱ्या मतदारांमध्ये फूट पाडता येईल आणि या फुटीचा फायदा केदार दिघेंना होईल असं सोपं गणित राजकीय विश्लेषक मांडत होते. पण उबाठा गटाने केदार दिघेंना उमेदवारी दिली नाही. मुळात केदार दिघे शिवसेनेत बंड होईपर्यंत राजकारणात पूर्णपणे निष्क्रिय होते. उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे कोणतीही जबाबदारी सोपवलेली नव्हती. वयाच्या 38व्या वर्षापर्यंत युवा सेनेचे काम केलेल्या केदार दिघेंना शिवसेनेत आल्यानंतर फक्त कार्यकर्ता म्हणूनच राहावं लागलं. बंडानंतर कल्याण आणि ठाण्यात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी उबाठा गटाकडून त्यांच्या दिघे आडनावाचा वापर करण्यात आला, पण या पलीकडे त्यांना कोणतीही मोठी जबाबदारी देण्यात आली नाही. त्यामुळे केदार दिघेंचे नाव चर्चेत आलं खरं, पण ते चर्चेतच राहिलं. केदार दिघे यांच्यानंतर दुसरं नाव होतं ते म्हणजे उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांचं. अंधारेंनी याआधी पक्षाने सांगितल्यास आपण कल्याण काय कुठूनही कोणत्याही उमेदवाराविरुद्ध निवडणूक लढवू अशी घोषणा केली. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विचारणा करण्यात आली होती, पण त्यांनीच नकार दिला.
कल्याण लोकसभा मतदारसंघ कायम हिंदुत्ववादी विचारांचा बालेकिल्ला राहिलाय. त्यात सुषमा अंधारे यांची याआधीची हिंदुविरोधी विधानं यामुळे त्यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून पाठिंबा मिळण्याची शक्यता कमीच होती. त्यामुळेच सुषमा अंधारेंनी माघार घेतली असावी असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. तर सुषमा अंधारेंच्या आधी या मतदारसंघातून आदित्य ठाकरे निवडणूक लढणार अशा सुद्धा चर्चा होत्या. अशा आशयाची विधानही उबाठा गटाकडून करण्यात येत होती. कल्याणमध्ये आदित्य ठाकरेंच्या समर्थनार्थ उबाठा गटाकडून बॅनरबाजी देखील करण्यात येत होती. पण वरळी विधानसभा मतदारसंघातून आमदार असलेल्या आदित्य ठाकरेंना निवडून आणण्यासाठी 2 जणांना विधान परिषदेत आमदार करण्यात आलं होतं. ते आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा निवडणूक काय लढवणार असा प्रश्न विरोधक उपस्थित करत होते. आज कल्याण लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर विरोधकांचा हा दावा खरा ठरल्याचं दिसतंय. आदित्य ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक न लढल्यामुळे या जागेवर Vaishali Darekar यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आपण त्यांच्याविषयी सुद्धा थोडी माहिती घेऊया. Vaishali Darekar यांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतूनच झाली होती. मात्र त्या 2009 मध्ये राज ठाकरेंच्या मनसेत दाखल झाल्या. 2009 मध्ये त्यांनी मनसेकडून लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती. त्यावेळी त्यांना 1 लाख मतं मिळाली होती. त्यानंतर 2010 मध्ये कल्याण डोंबिवली मनपात त्या मनसेच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आल्या. काही काळ त्या कल्याण डोंबिवली मनपामध्ये विरोधी पक्षनेत्या सुद्धा राहिल्या. त्यानंतर त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर त्यांनी उबाठा गटात राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या याच निर्णयाचं फळ आज त्यांना मिळाले. त्यांना उबाठा गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण तुलनेने नवख्या असलेल्या आणि राजकारणात तेवढ्याशा परिचित नसलेल्या Vaishali Darekar महायुतीच्या उमेदवाराला आव्हान देऊ शकतील का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Vaishali Darekar महायुतीच्या उमेदवाराला आव्हान देऊ शकतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.